आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आता तुम्ही म्हणाल ह्या म्हाताऱ्यानं काय लावलंय सारखं सारखं. तर बघा, आपण खोडव्यामध्ये सध्या आपला व्हिडिओ कार्यरत आहे. तर खोडवं जाऊन एक 4 महिने तर झालं असतील. तर ह्या खोडव्यामध्ये लागवड वगैरे आवत बिवत केल्यानंतर काही तणनाशकही मारली, पण एवढी हार्ड तणनाशक मारून चालत नाही, कारण कोंबाचा विचार केला जातो. त्यामुळं सॉफ्ट हार्ड तणनाशक, सॉफ्ट तणनाशक मारल्यामुळं जे काय हार्ड गवत आहे की जे सॉफ्टला जुमानत नाही ते अशा पद्धतीनं फोफावलेलं आहे. आता ह्याला एकच पर्याय आहे, ते म्हणजे भांगलून काढणे. तर अशा प्रकारे आपल्या ह्या खोडव्यामध्ये ह्या तणकटाचं थाबडं झालेलं आहे, म्हणजे व्यापून गेलेलं आहे. आता बघूया, प्रत्यक्ष कामकाज चालू आहे. आता भांगलून गेल्यानंतर कसं होतं चेहरा मोहरा तो बघूया आपल्या खोडव्याचा. पहा, अशा प्रकारे गेले 5 दिवस झाले आपल्या आवडी शिवारामध्ये कारंदवाडीच्या 9 महिला कार्यरत आहेत, कामाला आहेत. आणि त्यांनी अशा प्रकारे सकाळी 8:30ला येऊन सुरुवात केलेली आहे कामाला. अशा प्रकारे हे तणकाट जे खोडव्यामध्ये आलेलं होतं ते एक मुळासकट काढलेलं आहे. तर अशा प्रकारे हे ढीग, हे तण शेवटी ते त्यांच्या जनावरांच्यासाठी घेऊन जाणार आहेत. बघा, काही वाडं देखील त्यांनी काढलेलं आहे, म्हणजे अडचण करणारं, मग सहजासहजी मोडणारं वगैरे, तर घेऊन जात, काय जनावरच खाणार आहेत. ओके, तर अशा प्रकारे हे तण काढल्यानंतरचं हे नवं रुपडं खोडव्याचं आपणाला पाहायला मिळत आहे. तर पहा, अशा प्रकारे हे नवं रुपडं म्हणजे भांगलन, त्याला निंदणी असं देखील म्हणतात. आता निंदणी भाषा ही कोकणातली आली, पण अशा प्रकारे स्वच्छ तणकाट काढलेला आहे. आता याच्यानंतर अजून एकदा खताचा डोस दिला पावसाळ्यामध्ये की त्या खोडव्याकडे काही बघायचे काम नाही, नुसतं पाणी सोडत राहायचं आणि जाते. बघा, ही बघा आमच्या विनायकची कर्तुक कशी आहे, कसं काम आहे ते. ओके, हां, पहा अशा प्रकारे स्वच्छ केलेलं आहे. ज्या ठिकाणी तुटाळं होतं त्या ठिकाणी काय नर्सरीतली रोपं आणून लावलेली आहे. अशा प्रकारे विनायकनं काढलेला हा फुटवा.
डोकेवढा उंच आहे. हा आपला शेताचा बांध. आता बांधाला काय येत नाही, पण काही लोकांना बांध पोखरायची सवय असते आणि कोर्ट कचेरी खेळून मिळवलेला सगळी संपत्ती घालवण्याची असते. काय एखादी काकरी पडून राहिली म्हणून काय हे होतंय का, आबाळ कोसळतंय का? तर अशा प्रकारे हे आपला मधला बांध म्हणूया. आम्ही काही जास्त टोकरा टोकरीच्या भाकायच्या नादाला लागत नाही, कारण कोर्ट कचेरी पोलीस स्टेशन वगैरे हे आमचं पहिल्यापासून वर्ज्य आहे. त्यानं किती माणसं वर आली, किती खड्ड्यात गेली हे तुम्हाला माहीतच आहे. त्याबद्दल मी काही जास्त बोलत नाही. जनावरांना खाण्यासाठी हे योग्य गवात. कामच्या काम झालं, दामच्या दाम झाले आणि जनावरं ही जगली, मलाही समाधान आहे. चार जनावरांच्या मुखात, चार वयस्कर माणसांच्या मुखात दोन पैसे माझे त्यांना उपयोगी पडतात, त्याबद्दल मी खुश आहे. आणि हे काम करणारे या महिला हे मेरे उमर के हैं, याने सिनियर सिटीजन. कालच्या व्हिडिओमध्ये आपली ओळख करून दिलेलीच आहे. बघूया, हे अशा प्रकारे हे कुठंतरी आलं आहे, कुठेतरी गेले, कारण खोडवा आहे ना, ते वाटच्या ह्याच्यात वगैरे निघून जातं वगैरे वगैरे. अहो कुठं आहे सर तुम्ही? बघा, तुम्हाला जी पाठीमागं वाडं दाखवलं की नाही, त्याची चौकशी केली. म्हणलं वाडं कशाला काढले? अहो मी पडले. बरं ठीक आहे, असून पडला पडला तुझा हाड गाजर ठेवा, काय जाऊन दे, चार वाडं गेले तर. हे बघा, अशा प्रकारचं हे ऊस आहे. हे आमचं सिनियर सिटीजन पुढं भांगलत आहेत, मी त्यांचा पिछा करत आहे. या म्हाताऱ्याला काही चैन पडत नाही, तर त्याला आवडी चॅनलला व्हिडिओ पाहिजे, लोकांना हिरवळ दिसली पाहिजे. हा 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 बघा, मी सिनियर सिटीचे कौतुक तुम्हाला सांगतोय. तर जुन्यातली म्हण आहे की झोपलेला बापई आणि जिवंत बाई ही सारखीच असते. आणि तुम्ही म्हणाल हे कसं काय आहे हो? अहो जर काय एखादा बापई बाहेर अंगणामध्ये वगैरे झोपला असेल, घरात स्त्रिया त्यांच्या कामं करत असतील, तर जरी चार वाईट प्रवृत्तीची लोकं आली आणि तिने जर का अंगणात बघितलं की मात्र झोपल्याला दिसते, ते कुटकाची चाल नाहीत, ते घाबरून निघून जातात. बरोबर आहे का आजी? हां. आता घरामध्ये कसलंच म्हातारं नाही किंवा पुरुष नाही, अशा वेळेला घरामध्ये जर कधी स्त्री असेल तर वाईट प्रवृत्तीची लोक हे काय करतात, मुस्कटदाबी करून, जबरदस्ती करून त्या स्त्रीच्या आयुष्याशी खेळ मांडतात. म्हणजे स्त्री जिवंत असून देखील तिचा काही उपयोग नाही आणि पुरुष झोपलेला असला तरी त्याची एक भीती ह्या बाहेरच्या लोकांच्यावर असते. म्हणून या तरुण पिढीला मला सांगायचं आहे, एक प्रकारची घराची राखण, लहान मुलांच्या संस्कार आणि प्रपंचाला आपल्या लागणारा हातभार हा अनमोल आहे. तेव्हा प्रत्येक तरुण पिढीनं, तरुणानं आपल्या या वृद्ध आईवडिलांना वृद्धाश्रमात न पाठवता घरी सांभाळा. तुम्हाला एक प्रकारचा सपोर्ट मिळेल. नुसतं राजा राणी राजा राणी करून नाचू नका. राणी कधी कोलतांडा घालेल आणि कधी तुम्हाला घालेल खड्ड्यात सांगता येत नाही. राणीला सासू सासऱ्यांचा धाक पाहिजे तर राणी बघा वटणीवर येते. ओके, बघा हे असं तणकाट आहे. तर भांगलण सुरू आहे. ओके, मी माझा व्हिडिओ ह्या ठिकाणी थांबवतो. विनायक आणि विनायकची टीम काय करायला आली आपण पाहूया. हे बघा, आमच्या सिनियर सिटीजन महिलांनी परवा दिवशी इच्छा व्यक्त केली, सर वटाणा आम्हाला द्या. नाही, मी खायला देतो, सर्वांनाच देतो, मी तुम्हालाच असं नाही. माझ्या रानात माझ्या आवारात आलं कोणी आलं तर ओलं सुद्धा नाही, पण काय काय असं ना, पण मी थोडंफार खायला घालतो. मला मुखात घातलेलं आवडतं, कारण मला देखील असं रोजगाराला जात असताना खायला दिलेलं आहे. हे ते दिवस मी विसरत नाही. आणि मग खारी डाळ दिलेली आहे. खाल्ली का हो? खाल्ली? अरे वा वा, आहेत का दात चांगले अजून? Okay okay. या महिलांच्यामध्ये, वृद्ध लोकांच्यामध्ये माझे आईवडील नसले तरी त्यांचं दृश्य, त्यांचं चित्र माझ्या डोळ्यापुढं होतं. त्यांचे संस्कार मला आठवतात. यासाठी सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या आईवडिलांना सांभाळा. तुमच्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलेलं आहे. मालिका बघून नुसते ऐश करू नका. जे ऐत खवा आहेत त्यांच्या डोक्यामध्ये वाईट करण्याची कल्पना येते. जे कष्ट करतात त्यांच्या डोक्यामध्ये असल्या काही कल्पना येत नाहीत. बघा, ह्या मुठी वगैरे ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे पात कडेला लागल्यानंतर हे मुठी जनावरांच्यासाठी गोळा करतील. टेम्पो त्यांच्यासाठी खास ठेवलेला आहे. आपण या खोडवा पिकातून, भांगलेल्या पिकातून आपण जात आहोत. याच्याही पेक्षा आपलं जाणारी नर्सरी तयार आहे. 1 मेच्या पुढं तिला देखील प्रारंभ होईल. करायचं तर चांगलं, नाही तर करायचं नाही. ओके.
ही ठिबकची मेन पाईप अशा पद्धतीने दोन्ही बाजूला ठिबक जोडलेलं आहे. ह्या कधीतरी प्रेशरनं वगैरे निघतात. मला देखील फेरफटका मारावा लागतो, माझा विनायक देखील फेरफटका मारतो. अशा प्रकारे कामगारांच्या मेहनतीवर मी हे शेतीचं खेळ खेळत आहे. तुमच्या शुभाशीर्वाद असावेत, पण मी चांगले कार्य करत राहणार. जय महाराष्ट्र.